जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये चपरासी पदासाठी जागा निघालेल्या आहे, पिऊन पदासाठी जागा निघालेल्या आहे, तर त्याचा अभ्यासक्रम काय असेल, सिलेबस काय असेल, पेपर किती मार्काचा असेल, किती प्रश्न असतील, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, बॉम्बे उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस सव्वीस, शिपाई पिऊन. आता पिऊन पदासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये पाचशे सत्तर जागा आहेत, नागपूर खंड खंडपीठामध्ये एकशे पंधरा जागा आहेत आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये दोनशे दोन जागा आहेत. तर या पदासाठी अभ्यासक्रम काय असेल, लेखी परीक्षा किती मार्काची असेल आणि पास होण्यासाठी किती मार्क असेल ते आपण बघू. तर बघा, अभ्यासक्रम, सिलेबस आणि परीक्षा पद्धत. तर बघा, या ठिकाणी निवड प्रक्रिया कशी होणार आहे. तर पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागतील. ओके, तर या ठिकाणी परीक्षेचा प्रकार आहे लेखी परीक्षा. लेखी परीक्षा होणार आहे तीस मार्काची, तीस मार्काची लेखी परीक्षा असेल आणि उत्तीर्ण गुण असेल किमान पंधरा, पंधरा मार्क तुम्हाला पासिंग होण्यासाठी घ्यायचे आहे. तीस मार्काचा पेपर आले असेल आणि परीक्षेचे स्वरूप असेल लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न असतील, म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल टाईप क्वेश्चन असेल. एका प्रश्नासाठी चार पर्याय असेल, चार पर्यायामधून तुम्हाला एक पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, तर तीस मार्काचा पेपर आणि परीक्षेमध्ये पास होण्यासाठी तुम्हाला पंधरा मार्क घेणे गरजेचं आहे. नंतर लेखी परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर तुमची शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता हे एक्झाम होणार आहे दहा मार्कासाठी. शारीरिक क्षमता होणार आहे दहा मार्क्स मार्क्ससाठी आणि याच्यामध्ये तुम्हाला पाच मार्क्स घ्यावे लागेल पास होण्यासाठी. आता बघा, दोन्ही परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर मुलाखत घेतली जाणार. ठीक आहे, इंटरव्ह्यू घेतला जाणार तुमचा आणि तो सुद्धा दहा मार्काचा असेल. इंटरव्ह्यू घेतला जाणार दहा मार्कासाठी. आता बघा, लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेमध्ये बोलावले जाणार नाही, हे लक्षात ठेवा. लेखी परीक्षेमध्ये जर तुम्ही फेल झाले तर तुम्हाला जे बाकीच्या दोन एक्झाम आहे, मुलाखत आणि शारीरिक क्षमता या परीक्षेला बोलवले जाणार नाही, तुम्ही तिथूनच कट होऊन जाणार. ओके, तर वरील सर्व परीक्षे परीक्षेसाठीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. आता बघा, अभ्यासक्रम तर आपण बघितला. आता तीस मार्काचा पेपर असेल तर तीस मार्कामध्ये काय काय येणार, तर त्या ठिकाणी मराठी ग्रामरवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार, त्याच्यानंतर जी के येणार, जनरल नॉलेज, त्याच्यामध्ये चालू घडामोडीसुद्धा राहील, नंतर इतिहास, भूगोल, संविधान याच्यावर प्रश्न असेल, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि इंग्रजी ग्रामर असे सर्व मिळून तीस मार्काचा पेपर असेल. आणि हे सर्व प्रश्न दहावीच्या बेसिकवर असेल, टेन्थ लेव्हलवर. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा अभ्यासक्रम आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या पद्धतीचे जे प्रश्न आहे आपण लवकरच चालू करू, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.